आज आपण अंडी आणि ब्रेड वापरून एक आगळा वेगळा नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहोत. हा एक स्ट्रीट फूडचा प्रकार आहे जो कोल्हापूर भागामध्ये खांडोळी या नावाने खूप प्रसिद्ध आहे. याची रेसिपी म्हणाल तर अगदी साधी सोपी 2 ते 3 मिनिटात झटपट तयार होणारी आहे आणि चव म्हणाल तर अगदी जगात भारी आहे. नमस्कार खवय्यांनो, मी ऋतुजा स्वागत करते तुमचं खमंग रेसिपीजमध्ये. चला जगात भारी खांडोळी बनवायला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी मी इथे एक पॅन गरम करून घेतलेला आहे आणि अगदी एखाद थेंब तेलाने मी याला छान ग्रीस करून घेतलेला आहे. पॅन हलका गरम झाला की असा पटदिशी एक अंड आपल्याला फोडून या पॅनमध्ये टाकायचं आहे. अंड अजिबात फेटून बिटून मग पॅनमध्ये घालायचं नाही बरं का, असं डायरेक्ट फोडल्या फोडल्या पॅनमध्येच गेलं पाहिजे. आता अंड्याचा पिवळा भाग आपल्याला एका चमच्याच्या किंवा फोर्कच्या साहाय्याने असा थोडासा पसरवून घ्यायचा आहे. यासाठीच तवा हलका गरम असतानाच अंड त्यामध्ये घालायचं, म्हणजे अंड पटकन शिजत नाही आणि आपल्याला अशा प्रकारे ते व्यवस्थित स्प्रेड करून घेता येतं. आता यावर थोडंसं मीठ भुरभुरायचं आहे, त्यासोबतच थोडासा चाट मसाला आणि अगदी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता ही खांडोळी बनवण्यासाठी आपण सँडविच ब्रेडचा उपयोग करणार आहोत. या ब्रेडच्या स्लाइसच्या एका साईडला आपण अशा प्रकारे बटर लावून घेतलेला आहे. अशा प्रकारे बटर लावलेली बाजू आपल्याला वर ठेवायची आहे आणि बटर न लावलेली बाजू आपल्याला या ऑमलेटवर चिकटवायची आहे. आता अशा प्रकारे उलथण्याच्या साहाय्याने प्रेस करत करत मध्यम ते मोठ्या आचेवर आपल्याला हे ऑमलेट एका साईडने छान भाजून घ्यायचं आहे. अगदी 15 ते 20 सेकंदातच याची एक बाजू छान भाजली जाते. आता आपण याला पलटून घेऊयात. आता आपल्याला ब्रेडची बटर लावलेली बाजू छान अगदी खरपूस खुसखुशीत होईपर्यंत एखाद मिनिटभर हे भाजून घ्यायचं आहे. आपण यामध्ये वापरलेला ब्रेड अजिबात असा मऊ राहता कामा नये, तो अगदी छान खुसखुशीत टोस्टसारखा क्रिस्पी झाला पाहिजे. तुम्ही बघू शकता आपली ब्रेडची स्लाइस अगदी छान अशी खरपूस भाजली गेलेली आहे आणि अशा प्रकारे आपला खांडोळीचा बेस तयार करून झालेला आहे. आता आपल्याला याला एका जाळीवर काढून घ्यायचं आहे, जेणेकरून वाफ धरल्यामुळे आपला ब्रेड जो छान खुसखुशीत झाला आहे तो मऊ पडणार नाही. आपण आत्ता जी बनवली ती साधी खांडोळी होती. आता आपण एक वेगळं व्हेरिएशन याचं पाहणार आहोत. यासाठी ब्रेडच्या स्लाइसवर मी आधीसारखंच एका साईडने बटर लावून घेतलेलं आहे आणि याच्या दुसऱ्या साईडला आपण शेजवान चटणी लावून घेणार आहोत. शेजवान चटणीऐवजी तुम्ही तुम्हाला जी कोणती आवडते ती चटणी इथे वापरू शकता.
तुम्ही बघू शकता अशा प्रकारे छान ही चटणी मी या ब्रेड स्लाइसवर स्प्रेड करून घेतलेली आहे. आता आपण आधीसारखंच एक अंड या पॅनमध्ये फोडून छान स्प्रेड करून घेऊयात. आता या अंड्यावर आपण काही मसाले आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आधीसारखीच घालून घेणार आहोत. आणि आता जी बाजू आपण शेजवान चटणी लावलेली आहे ती बाजू या ऑमलेटवर ठेवणार आहोत आणि जी बाजू बटर लावलेली आहे ती आधीसारखीच वरच्या साईडला तोंड करून ठेवणार आहोत. आता ही खांडोळीसुद्धा आपण दोन्ही बाजूंनी छान खरपूस खुसखुशीत होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तुम्ही जर कधी कोल्हापूरला गेलात तर आवर्जून तिथल्या वेगवेगळ्या प्रकारच्या खांडोळी ट्राय करून बघा. आणि अशा प्रकारे आपली दुसरी शेजवान चटणीवाली खांडोळीसुद्धा छान अशी खरपूस भाजून तयार झालेली आहे. चला आता आपण या खांडोळीचं टॉपिंग कसं करायचं ते बघूयात. सगळ्यात आधी मी एका प्लेटमध्ये अशी ही खांडोळी काढून घेतलेली आहे आणि ही खांडोळी आपल्याला अशा प्रकारे छोट्या छोट्या स्क्वेअर्समध्ये कट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे ही खांडोळी छोट्या छोट्या स्क्वेअर्समध्ये कट करून घेतल्यामुळे अगदी लहान मुलंसुद्धा इझिली अजिबात मेसअप न करता व्यवस्थित ही खांडोळी खाऊ शकतात. आता या खांडोळीवर आपण एक सगळ्यात महत्त्वाचा जिन्नस भुरभुरणार आहोत आणि तो म्हणजे कांदा लसूण चटणी. कांदा लसूण चटणीशिवाय ही खांडोळी अगदीच अपूर्ण आहे, त्यामुळे कांदा लसूण चटणी ही आवर्जून घातलीच पाहिजे. त्यानंतर यावरून घालायचा आहे अगदी थोडासा बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि अगदीच तुम्हाला आवडत असेल तर अशा प्रकारे टोमॅटो केचप तुम्ही यावर ॲड करू शकता. टोमॅटो केचप शिवाय सुद्धा ही खांडोळी अप्रतिम लागते, त्यामुळे तुम्ही ते अगदीच स्किपसुद्धा करू शकता. तर खवय्यांनो, अशा प्रकारे आपली साधी सोपी पण जगात भारी खांडोळी तयार झालेली आहे. अशा प्रकारे एका साईडने एकदम खरपूस खुसखुशीत आणि दुसऱ्या साईडने एकदम मऊ लुसलुशीत अशी ही अंड्याची खांडोळी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. होती की नाही ही अगदी साधी सोपी 2 ते 3 मिनिटात तयार होणारी आणि सगळ्यांच्या तोंडाला पाणी आणणारी अशी रेसिपी. चला तर मग तुम्हीसुद्धा या खांडोळीचा नक्की आस्वाद घ्या आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.